दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी A P M C police ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेश मांडवे, त्याचप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवूरकर आणि त्यांचं पथक हे पुनीत कॉर्नरसमोरची जी झोपडपट्टी आहे त्या ठिकाणी झोपडपट्टीमध्ये गस्त करत असताना त्यांना संशयावरून एक महिला त्यांना तिने ताब्यात घेतलं, त्या ठिकाणी पंचाना पाचारण केलं आणि तिची झडती घेतली. तेव्हा तिच्या ताब्यामध्ये सदुसष्ट ग्रॅम एम डी मेफेड्रॉन जी पावडर आहे ती मिळून आली आणि त्याची आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये त्याची किंमत ही जवळपास सहा लाख ऐंशी हजार एवढी असते. आमचं जे नवी मुंबई पोलिसांचं जे नवी मुंबई नख नशामुक्ती अभियान चालू आहे त्याचा भाग म्हणून आम्ही सतत अशा कारवाया करत आहोत. आमचे पोलीस आयुक्त माननीय मिलिंद भारंबे साहेब यांनी याबाबतच्या अतिशय कडक सूचना दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आमचे सह पोलीस आयुक्त माननीय संजय येनपुरे साहेब, zone one D C P माननीय पंकज डहाणे साहेब, A C P Vashi division Shri Adinath Budhwant साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही कारवाई केलेली आहे. आणि मी या निमित्ताने नागरिकांनासुद्धा आवाहन करतो की आपल्याला जर कुठेही या म्हणजे अंमली पदार्थांच्या बाबतीत कुठेही कुठलीही आपल्याला जर माहिती मिळाली तर ती आपण पोलिसांपर्यंत आमची जी म्हणजे टोल फ्री नंबर आहेत त्याच्यावरती कळवावी. आपलं नाव हे गोपनीय ठेवलं जाईल, गुप्तता पाळली जाईल आणि आपण सर्वांनी मिळून ही कारवाई आपली जी मोहीम आहे ती यशस्वी करू.